Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी अशी की जे ST विद्यार्थी आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अनोखा जो उपक्रम आहे हा उपक्रम आपल्यासाठीचा आहे आणि हा उपक्रम आपल्यापर्यंत पोहोचत नाही याकरिताचा हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता जो व्हिडिओ बनवत आहे त्यातली जी माहिती आहे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण करतो आहे. आणि महत्वाचा विषय असा की ही जी माहिती असणार आहे, कारण आतापर्यंत आपण जे प्रशिक्षण पाहिलेलं आहे TRTI माध्यमातून पोलीस प्रशिक्षण पाहिलं आहे, स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण पाहिलं आहे, बँकिंगचं प्रशिक्षण पाहिलं आहे, पूर्व प्रशिक्षण मिलिटरीचं पाहिलेलं आहे, असं विविध प्रशिक्षण आपण पाहिलेलं आहे. परंतु हे जे परदेशी भाषेचं शिक्षण जे आहे याचं हे प्रशिक्षण शासनाच्या माध्यमातून आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांकरिता आहे. परंतु आदिवासी विद्यार्थी याबद्दल उदासीन असल्यामुळे यांना ह्या गोष्टी माहीत नाही, त्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची जबाबदारी सुद्धा आपण घेतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या जॉब कोणता आहे, किती लाखाचं पॅकेज आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल किंवा आपल्या चॅनलला पहिल्यांदा जर आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज असतील किंवा अपडेट असेल हे आपल्याला आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा, TRTI म्हणजे आपल्याला पाहायचं आहे TRTI, आपला TRTI माहिती आहे, आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था. आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था कुठे आहे तर पुणेला आहे. यांचं हे नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे आदिवासी विद्यार्थी आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात अनुसूचित जमाती म्हणजे ST जे विद्यार्थी आहेत यांच्याकरिता एक नोटिफिकेशन काढलेलं आहे त्यांनी. आणि या नोटिफिकेशन काय आहे तर जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्या आदिवासी विद्यार्थ्यांना परदेशी भाषेचं शिक्षण, परदेशी भाषेचं शिक्षणाचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण देण्यासाठी त्यांनी हे नोटिफिकेशन काढलेलं आहे. मग कोणत्या भाषेचं ते प्रशिक्षण देणार आहेत तर ते फ्रेंच भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत, जर्मन भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत, स्पॅनिश भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कोरियन भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत, रशियन भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत आणि जापानीज भाषेचं प्रशिक्षण देणार आहेत. आणि आपल्याला हे जे भाषा तुम्ही बघत असाल तर हे जे देश आहेत, ही सर्व देश जे दिसतात तुम्हाला, ही सर्व विकसित देश आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच भाषेचं प्रशिक्षण आपली आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था देणार आहे. मग किती विद्यार्थ्यांना ते देणार आहेत तर ते देणार आहे 100 विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण देणार आहेत. 100 उमेदवारांकरता हे प्रशिक्षणाच्या जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्याचं नोटिफिकेशन सुरू झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आपल्याला, हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण अनिवासी असणार आहे. जसं तुमचं TRTचं पोलीस प्रशिक्षण आहे, मिलिटरीचं प्रशिक्षण आहे, MPSCचं प्रशिक्षण आहे, तसंच हे अनिवासी असणार आहे. म्हणजे राहण्याची व्यवस्था तुमची नसणार आहे, परंतु तुमचं त्या ठिकाणी विद्यावेतन मात्र देणार आहे. किती महिने असणार आहे? 6 महिने असणार आहे. विद्यावेतन किती असणार आहे?
10,000 रुपये आणि आकस्मिक निधी जो असणार आहे तो आकस्मिक निधी असणार आहे आपला 12,000 रुपये, म्हणजे एकूण 6 महिन्याचे आपल्याला 72,000 रुपये आपल्याला मिळणार आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. याचा अर्ज जो आहे तो अर्ज कसा करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला आता भरायचा आहे. हे महत्वाचं आहे, ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू झालेला आहे, तर ऑनलाईन अर्ज 24 तारखेपासून सुरू झालेला आहे. 24 फेब्रुवारीपासून विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेला आहे. मग त्याची शेवटची तारीख किती आहे, तर शेवटची तारीख अंतिम दिनांक आपल्याला पाहायचा आहे. अंतिम दिनांक आहे आपला 24 मार्च, म्हणजे 24 फेब्रुवारीला सुरू झालेली डेट आणि शेवटची तारीख आहे 24 मार्च पर्यंत ही शेवटची तारीख असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज ऑनलाईन करायचा आहे. मग ऑनलाईन अर्ज तुम्हाला जर करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज कुठे करणार आहात तुम्ही, तर ऑनलाईन अर्ज आपल्याला या साईटवरती करायचा आहे, trti.maharashtra.gov.in या साईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलवर भरू शकता. गावातील तालुक्याच्या ठिकाणी एखादा कॅफे असेल त्या कॅफेमध्ये तुम्ही भरू शकता. नंतर महत्वाची अट या ठिकाणी दिलेली आहे की जागा किती आहे, 100. 100 पेक्षा जर जास्त जर अर्ज त्या ठिकाणी जर आले विद्यार्थी मित्रांनो तर त्याकरता सीईटी घेतली जाणार आहे. सीईटी कोण घेईल, मग आदिवासी शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजे TRTI हे सीईटी घेईल आणि गुणवत्तेच्या आधारावर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मात्र निवड केली जाणार आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हे विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे की आपले विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी हा महाराष्ट्रातला उदासीन आहे. या भाषेचं ज्ञान, इंग्रजी भाषा तर सोडाच, परंतु या भाषेचं ज्ञान त्या पलीकडेही विद्यार्थ्यांसाठी नसतेच, म्हणून शासनाने ही योजना आणलेली आहे आणि याचं सुद्धा प्रशिक्षण आणलेलं आहे. मग या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला कोणता फायदा होणार आहे, लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की ही जी देश सांगितले तुम्हाला, ही जी भाषा असणारी देश आहे, फ्रेंच आहे, जर्मन आहे, स्पॅनिश आहे, नंतर कोरियन आहे, नंतर रशियन आहे आणि जापनीज आहे, हे सर्व विकसित राष्ट्र आहे. आपल्या देशातला व्यक्ती या ठिकाणी भाषिक म्हणून जर तो जात असेल, दुभाषिक म्हणून त्या ठिकाणी जर जात असेल तर विद्यार्थी मित्रांनो स्पॅनिश भाषेचं तुम्हाला सांगू इच्छितो, स्पॅनिश भाषेतलं जर फर्ग्युसन कॉलेजला विद्यार्थी जरी असेल ना स्पॅनिश भाषा शिकणारा किंवा इतर कोणत्याही प्रायव्हेट कॉलेजमधला जर विद्यार्थी स्पॅनिश भाषा शिकत असेल तर आतापर्यंतचं सर्वात मोठं पॅकेजचं याच्यात हे आहे की 25 लाखापर्यंत भाषा बोलणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी पॅकेज मिळालेलं आहे. जे तुमच्या इकडे IIT इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना 25 लाखाचे पॅकेज नसतात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, जे एका भाषिकाला सुद्धा मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. हा सर्वात मोठा पॅकेज या भाषेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना मिळू शकते. त्यासाठीचा हे प्रशिक्षण TRTI माध्यमातून आपल्याकरिता दिलं जात आहे. याचा सुवर्ण संधी म्हणून फायदा घ्यायचा आहे. जे विद्यार्थी MA ला आहेत, जे विद्यार्थ्यांचे PG झालेले आहे, जे विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो आवर्जून फॉर्म भरा आणि जे आपले विद्यार्थी असतील तळागाळातील, ग्रामीण भागातील आदिवासी विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून याकरिता आपल्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला पाहिजे. हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की 100 पेक्षा जास्त म्हणजे 100ही फॉर्म जात नाहीत दरवर्षी, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून त्यांनी CET साठी हे सांगितलेलं आहे की जर 100 फॉर्म जर आले तर त्यापेक्षा जास्त आले तर आपण काय घेऊ? सीईटी घेऊ. म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि उदासीन असलेल्या, झोपलेल्या ज्या आदिवासी समाजातला आपला विद्यार्थी आहे त्यांना मात्र जागे करा आणि या संधीचा फायदा मिळवून द्या विद्यार्थी मित्रांनो, जे की 25 लाखापर्यंतचं पॅकेज या भाषेंच्या दुभाषिकांच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अधिक माहिती करता जे काही आपला ग्रुप आहे Snehnils Art Of Teachingचं link दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी आपल्या व्हिडिओचे अपडेट मात्र मिळत राहील, सोबत जबाबदारी सुद्धा घेतली जाईल. धन्यवाद.